प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चोवीस जुलैच्या भागामध्ये सावनी सांगत असते, तुला माहिती आहे का मुक्ता, मी बहुतेक बॅग पॅक करून तिकडे पाठवून दिले, म्हणजे डायरेक्ट मला ना हर्षवर्धनच्या घरी जायला बरं पडेल. मुक्ता म्हणते, काय काय पाठवलं तुम्ही? मुक्ताला जरासं टेन्शनच येतं. त्यावरती सावनी सांगते, काही नाही, माझे आणि आदित्यचे न वापरातले कपडे, त्याचप्रमाणे महत्वाचे कागदपत्र, अगं ते पण कागदपत्र दिले, म्हणजे आपण ते सही घेतली होती बघ हर्षची, ते सगळे कागदपत्र मी हर्षला नेऊन ताबडतोब दिलेत. म्हणजे हर्ष काय म्हटलं मला माहिती आहे का, की ते का कागदपत्र तो रजिस्टर करून घेईल, ते कागदपत्र रजिस्टर करून घेतले की त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल ना, म्हणून त्याने खास माझ्यासाठी ते कागदपत्र मागवून मी जायच्या आधीच रजिस्टर करायचं ठरवलंय. आणि इतकंच नाही इतकंच नाही तर तो ना या सगळ्यामध्ये आता मला सगळे कपडे वगैरे पण न्यायला सांगितलंय, म्हणजे तो अरेंज करून ठेवेल. आता मात्र मुक्ताला टेन्शन येतं, किती साधी भोळी आहे ही सावनी, म्हणजे हर्षवर्धन तिला या सगळ्या जाळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय आणि या जाळ्यामध्ये खरंच ती अडकती आहे. नाही नाही, या सगळ्यामधून मला आता तिला सोडवायलाच पाहिजे, पण काय करू काय करू. तर नताशाचा मला कॉल आला होता, नताशाचा कॉल आला होता, तिला पुन्हा एकदा कॉल बॅक करून बघू का नक्की काय घडलंय ते, असं म्हणत आता मात्र मुक्ताने ऑलरेडी नताशाच्या या वागण्याला किंवा नताशाच्या या ऑफरला नकार दिली असली तरी सावनीच्या काळजीपोटी आता मात्र इकडे मुक्ताला विचार येतो. तोपर्यंत स्वाती आता इकडे मुक्ताशी बोलत असते आणि ती म्हणते, ह्या ना या सावनीचं काय चालतं काही कळतच नाहीये. पण मुक्ताच्या डोक्यामध्ये विचार जाता जात नसतात आणि फायनली नताशाला ती कॉल लावते. नताशा म्हणते, मॅडम तुम्ही मला कॉल केलात बरं झालं. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, खरं तर मी तुझ्या प्लॅनमध्ये सामील व्हायला तयार आहे, जो काही प्लॅन आहे ना तो आपण भेटून बोलूया. म्हणजे सावनी आणि आता आदित्य या दोघांसाठी इतकं तरी मला करायलाच पाहिजे, त्यामुळे मी तुला भेटायला येते, मी कार घेऊन येते, मी सांगते त्या ठिकाणी तू ये. नताशा म्हणते, thank you thank you madam, म्हणजे तुम्ही माझ्या मनावरचं किती मोठं ओझं हलकं केलं तुम्हाला नाही माहिती आहे. मला न त्या हर्षचा घाणेरडा चेहरा सावनीसमोर आणायचाच आहे आणि त्यात तुमच्या मदतीशिवाय खरंच मी काही करूच शकले नसते, असं म्हणत इकडे आता नताशा खूप खुश होते, कारण तिचा प्लॅन वर्कआउट झालेला असतो, हर्षकडून तिला शाबासकी मिळणार असते. पण नताशाला माहित नसतं तिचा डाव तिच्यावरतीच उलटवायलाच मुक्ता येणार असते. मग मात्र आता इकडे आदित्य त्याचा फोन शोधत असतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते, आदी काय झालं तू आणि इथे? त्यावरती आदित्य म्हणतो, काही नाही, मी माझा फोन शोधत आहे. मग मात्र मुक्ता म्हणते, अरे हा बघ तू मगाशी ना गडबडीमध्ये तिकडे गेलास ना त्यावेळेला तुझा फोन तू इकडे विसरून गेलास, हा घे तुझा फोन. असं म्हटल्यावरती मग मात्र आदित्य हातामध्ये फोन घेऊन तिकडून निघून जाण्यासाठी निघतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते एक मिनिट थांब आधी, असं म्हणत ती आधीचा हात धरते. आधीचा हात धरल्यावरती मग मात्र आदित्य म्हणतो माझा हात सोडा. यावरती मग इकडे मुक्ता सांगते मला माहिती आहे की तुला मी आवडत नाहीये, पण तरी सुद्धा दोन मिनिटं दोन मिनिटं तू माझ्याशी बोलशील का? यावरती मग मात्र आदित्य म्हणतो बोला. आदित्य दोन मिनिटं बोलण्यासाठी थांबतो. त्यावरती मुक्ता म्हणते खरं सांगू का तर आता तू इकडून निघून गेलास ना तरी सुद्धा तरी सुद्धा तुझं हे घर तुझं राहणार आहे. म्हणजे कसं आहे, ही फॅमिली तुझीच आहे. तुला जेव्हा वाटेल ना तेव्हा तू सईला भेटायला इकडे येऊ शकतोस आणि सईसोबत सगळी फॅमिली पण तुला भेटणार आहे. एक गोष्ट लक्षात घे तू, कसं आहे ना, ही फॅमिली जितकी सईची आहे तितकीच तुझी आहे. पण आदित्य नेहमीप्रमाणे मुक्ताच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढतो आणि तो म्हणतो तुम्ही मला काय सांगण्याचा प्रयत्न करताय की सगळं जे काही आहे ते सईकडेच आहे का? म्हणजे फॅमिली ही फक्त सईचीच आहे का? मला सुद्धा माझी फॅमिली मिळणार आहे. कळतंय का तुम्हाला? आता हर्षवर्धन पप्पा, सावनी मम्मा आणि मी आमची सुद्धा एक गोड फॅमिली असणार आहे असं म्हणत आता इकडे आदित्य तिकडून निघून जातो. आदित्य निघून जातो पण त्याच वेळेला मात्र आता मुक्ता विचार करते नाही बाळा आधी तू ज्या हॅप्पी फॅमिलीचे स्वप्न पाहतोयस ना ती हॅप्पी फॅमिली ही नाहीच आहे. कसं करू मी तुला? नाही नाही काहीही करून मला नताशा सोबत बोलायलाच पाहिजे. नताशा सोबत बोलून मला हे काहीतरी प्रकरण आहे हे निस्तरायलाच पाहिजे. तोपर्यंत मग मात्र आता इकडे सावनी फोनवरती हर्षवर्धन सोबत बोलत असते. हर्षवर्धन सोबत ती बोलत असताना आता मात्र ती सांगते Harsh I am so so excited, काय सांगू तुला, म्हणजे या सगळ्यामध्ये मी इतकी खुश आहे ना, मला उद्याची वाटच पाहता येत नाहीये. पण हर्षवर्धन बोलत असतो सावनी सोबत, पण हातामध्ये फोटो असतो मिहिकाचा. मिहिकाचा फोटो तो बघत जितकी तू एक्सायटेड आहेस ना तितकीच उद्यासाठी मी सुद्धा तितकाच एक्सायटेड आहे असं म्हणत हर्षवर्धन आता मात्र इकडे हातामध्ये मिहिकाचा फोटो घेऊन एकटक पाहत असतो आणि उद्याच्या दिवसाची मी किती दिवस वाट पाहतोय असं म्हणतो. सावनी म्हणते खरं सांगू का हर्ष, तर कधी एकदा उद्याचा दिवस उजाडतोय आणि कधी एकदा मी मिसेस सावनी हर्षवर्धन अधिकारी होते असं मला झालेलं आहे. खरंच खरंच मी तुझ्याच भेटायला तुला हे करायला खूप उत्सुक आहे. यावरती हर्ष म्हणतो मग काय, तुला काय वाटलं मी उत्सुक नाहीये का? मी पण तेवढाच उत्सुक आहे जेवढी तू उत्सुक आहेस असं म्हणत हर्षवर्धन इकडे आता मिहिकाचा फोटो घेऊन बोलत असतो आणि तिकडे सावनी बापडी आता आपलं त्याच्यावरचं प्रेम व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असते. सावनीला माहित नसतं हा महाठक उद्या आपल्याला कसा फसवणार आहे ते. तोपर्यंत इकडे आता सावनी आणि हर्षच्या लग्नासाठी इकडे साड्या वगैरे काढण्याचं काम इंद्राचं चालू असतं. तोपर्यंत स्वाती येते, मम्मी मम्मी काय करतेस तू? यावरती इंद्रा म्हणते काय नाही, साडीची तयारी करत होते. स्वाती म्हणते हे काय, तू इतकी साधी साडी नेसून तयार होणार हळदीसाठी? आता मात्र स्वाती तयार झालेली असते आणि ती इंद्राला तू तयार का नाही झाली असं विचारत असताना इंद्राची साधी साडी बघत ती म्हणते हे काय, तू ही अशी साधी साडी नेसणार आहेस का? यावरती मग मात्र इंद्रा म्हणते साध्या माणसांच्या लग्नामध्ये साधी साडी, तू बघ आपल्या मिहीरच्या लग्नामध्ये असा शालू नेसेन ना झगामगा, सगळेजण मलाच बघत बसतील. स्वाती म्हणते ते काही नाही, त्यांची साधीच असलं ना लग्न तरी सुद्धा तुला चांगलंच दिसायचंय, ही नया साडी नेसायची असं म्हणत स्वाती कपाटातून भरजरी साडी काढून इंद्राला देते आणि हीच साडी तू नेस असं म्हणते. त्यावरती इंद्रा म्हणते कनाला, त्या सावनीच्या लग्नात इतकी चांगली साडी कनाला? यावरती स्वाती म्हणते ते सावनीचं लग्न असू दे, साडी तू नेसणार आहेस की नाही, हीच साडी तू नेसायची असं म्हणत स्वाती आता इंद्राला भरजरी साडी काढून देते. तोपर्यंत मुक्ता आता हळदीसाठी तयार झालेली असते आणि तशीच ती नताशाला भेटायला येते. नताशाला भेटायला आल्यावरती ती म्हणते बोल काय प्लॅन आहे तुझा, म्हणजे या सगळ्यामध्ये हर्षवर्धनचं खरं रूप सावनीसमोर आणायचं काय प्लॅन आहे तुझा? यावरती नताशा म्हणते मॅडम मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, म्हणजे ना त्याने मला ज्या ठिकाणी बोलवलंय, ज्या ठिकाणी त्याने मला भेटायला बोलवलंय त्या ठिकाणी ऑलरेडी मी सीसीटीव्ही कॅमेरे बसवेन. सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यावरती हर्ष तिकडे मला भेटायला येईल आणि त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं लाईव्ह प्रक्षेपण आपण ना तुमच्या घरात म्हणजे सावनीला जिथे बघायला मिळेल ना तिथे ठेवूया. मग मी त्या रूममध्ये येईल जिथे हर्षने ते रूम डेकोरेट करून ठेवलेली असेल. हर्षने मला तिकडे बोलवलंय ना, मग आजच्या दिवसाला त्याने मला भेटायला बोलवलंय आणि ज्या ठिकाणी मी त्याला भेटायला जाईन तिथला सीसीटीव्ही फुटेज सावनीसमोर कसा येईल हे आपण पाहायचं. सावनी तो सीसीटीव्ही फुटेज पाहिल आणि तिच्या लक्षात येईल की हर्षवर्धन हा तिला धोका देतोय, तिला धोका देऊन तो माझ्यासोबत तिकडे आहे आणि हे सगळं पाहिल्यावरती सावनीला धक्का बसेल. सावनी सीसीटीव्ही फुटेज पाहिल असं आपण ठेवूया. असा हा प्लॅन आता नताशा पूर्णपणे मुक्ताला समजावून सांगते आणि आता मुक्ताला ती सांगते हाच एकच प्लॅन आहे की ज्याच्यामुळे सावनीचे डोळे उघडतील. पण मुक्ताला हा प्लॅन काही मान्य नसतो. मुक्ता म्हणते नाही नाही नताशा, म्हणजे ना माझा प्लॅन सिद्ध करण्यासाठी किंवा सावनीचे डोळे उघडण्यासाठी मी एखाद्या मुलीची अब्रू अशी वेशीला टांगू शकत नाही, हे खूप रिस्की आहे. म्हणजे हर्षवर्धन सोबत तुला त्या रूममध्ये सोडणं, त्यानंतर सीसीटीव्ही फुटेजमधून तुमचे लाईव्ह क्षण हे प्रक्षेपित करणं हे मला पटत नाहीये. किती काही झालं तरी तुझ्या अब्रूचा प्रश्न आहे, हे मी कधी कधी करणार नाही. यावर नताशा कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते, असं काय करताय मुक्ता मॅडम, अहो तुम्ही आहात ना, मला खात्री आहे की तुम्ही मला काही काही होऊ देणार नाही, तुम्ही आयत्या वेळेला तिकडे पोहोचाल याची मला खात्री आहे, त्यामुळे मी तुमच्यावरती बिनधास्तपणे आता विश्वास ठेवू शकते, प्लीज प्लीज तुम्ही माघार घेऊ नका. मुक्ता म्हणते नाही नाही, कोणाला हे चुकीचं सिद्ध करण्यासाठी मी पण एक स्त्री आहे, एका स्त्रीच्या बाबतीत मी असं नाही घडू देऊ शकत, माफ कर मला, ह्या प्लॅन मला पटला नाही, या प्लॅनमध्ये तुझी मी मदत करू शकणार नाही, असं म्हणत मुक्ता या प्लॅनला नकार देते. आणि त्यावेळेला नताशा म्हणते ठीक आहे, मग तुम्हाला जर का हा प्लॅन मान्य नसेल तर सावनी आणि आता आदित्य या दोघांचं काय नुकसान व्हायचं ते होऊ दे. मग मात्र मुक्ता समोर आदित्य येतो, जो हॅप्पी फॅमिलीची स्वप्न बघतोय. सावनी येते, जी खरंच हर्षवर्धनला आपला नवरा मानून त्याच्याशी आनंदाने राहण्यासाठी तयार होते आहे. या दोघांच्या मदतीसाठी तरी हर्षचा खरा चेहरा मला आता सावनी समोर आणायलाच पाहिजे असा विचार करत मुक्ता भावूक होते. पण दुसऱ्या क्षणाला मुक्ताच्या मनामध्ये विचार येतो, नाही नाही मुक्ता, तू सागरला वचन दिलेलं आहेस, तू सागरला वचन the less की काहीही झालं तरी सुद्धा मी सावनी आणि हर्षवर्धन यांच्या नाटकामध्ये पडणार नाही. नाही, पण या दोघांसाठीच हे मी करतेय ना, काय करू काय करू. फायनली मुक्ता निर्णय घेते तो म्हणजे या प्लॅनमध्ये सामील व्हायचा. आणि ती म्हणते ठीक आहे नताशा, मी आदित्य आणि सावनीसाठी या प्लॅनमध्ये सामील होत आहे, पण तू एक काम करायचं, तू मला ताबडतोब निघायच्या आधी त्या रूममध्ये मेसेज करायचा, मी ताबडतोब तिकडे पोहोचेन आणि दार उघडेन, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये हर्ष काहीच करू शकणार नाही. नताशा म्हणते मला तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही दाराबाहेरच थांबा, सावनीने हे पाहिलं की आपण लगेचच पुढचं प्लॅन करूया. मुक्ता म्हणते माझ्या मनाला हे पटत नसलं तरी सुद्धा सावनीसाठी मला हे करायला पाहिजे, असं म्हणत मुक्ता फायनली आता या सगळ्यासाठी तयार होते सीसीटीव्ही फुटेज दाखवून हर्षचा खरा चेहरा बाहेर आणण्यासाठी. तोपर्यंत हर्षचा दुसरा प्लॅन चालू होतो, तो मिहिकाला कॉल करतो. हॅलो मिहिका, अगं आहेस कुठे? माझ्या लग्नाचे बरेचसे इव्हेंट वगैरे बाकी आहेत, हळद आहे, पण तू काही फिरकलीच नाहीस. यावरती मग मात्र मिहिका सांगते नाही जिजू, म्हणजे मी खरं तर येऊ शकणार नाही, आमच्या कंपनीचं दुसरं कोणीतरी येईल. यावरती हर्ष नाटक करत म्हणतो अच्छा, म्हणजे आता तुला माझ्यावरती पण विश्वास नाहीये का? ठीक आहे, तुला मुक्ताने सांगितलं असेल ना, ठीक आहे, मी या सगळ्याला एक्सेप्ट करतो. म्हणजे कसं आहे, एकदा का असं नाव पडलं ना की त्यानंतर माझ्यावरती कोण विश्वास ठेवणार, तू पण माझ्यावरती विश्वास ठेवू नको, चालणार आहे मला, काही फरक पडत नाहीये मला, असं म्हणत इमोशनल ड्रामा करत हर्ष आता मिहिकाला गोड गोड बोलण्यात भुलवतो. यावरती मिहिका म्हणते जिजू ऐका ना, माझा तुमच्यावरती पूर्ण भरोसा आहे, पण मी ताईला वचन दिलंय, त्यामुळे मी हे नाही करू शकत. हर्ष म्हणतो ठीक आहे, मी तुला कोणत्याही अडचणीत टाकेल असं काम करणार नाहीये, तू तुझं काम पद्धतीने कर, फक्त मला एक शेवटचा फेवर देशील का? यावरती मिहिका म्हणते बोला जिजू, पण फक्त मी तिकडे येऊ शकत नाही, तुम्ही मला काहीही काम सांगा. यावरती हर्ष म्हणतो अजिबात तुला मी इकडे बोलवणार नाही, तू अडचणीत पडशील असं काम मी करेनच कसं, तू फक्त एक फेवर कर, मी या या हॉटेलमध्ये एक स्विफ्ट बुक केलेला आहे, एक रूम हनीमून स्विफ्ट बुक केलेला आहे, तिथे मला सावनीसाठी डेकोरेशन करायचं आहे, तू फक्त एक फेवर कर, म्हणजे या सगळ्यामध्ये तू ती रूम डेकोरेट करावी अशी माझी इच्छा आहे, कारण तुझी टेस्ट मला आवडते म्हणून. बस इतकंच, इतका फेवर करशील का? यावरती मिहिका म्हणते, जीजू काय बोलताय, हे तर मी नक्कीच करू शकते. मी तिकडे येऊ शकत नाही पण हॉटेलवरती जाऊन ती रूम मी नक्की डेकोरेट करू शकते. हा माझ्या इव्हेंटचा पण भाग आहे आणि वचन पण मोडलं जाणार नाही. यावरती हर्ष म्हणतो, सो स्वीट ऑफ you. म्हणजे खरं सांगू का मिहिका, तर तू तुझ्या कामात पण पर्टिक्युलर आहेस आणि नात्यांच्या मध्ये सुद्धा खूप पर्टिक्युलर आहेस. इतका मला फेवर कर, या फेवर नंतर मी तुझ्याकडे कोणत्याही प्रकारचा दुसरा फेवर मागणार नाही, फक्त इतकं कर. मिहिका म्हणते, जीजू इतकं काही फॉर्मल होऊ नका, मी तुमच्यासाठी इतकं नक्कीच करू शकते. असं म्हणत मिहिका हर्षच्या जाळ्यात अडकते आणि ताबडतोब त्या स्विफ्ट डेकोरेट करण्यासाठी निघते. इकडे आता हर्ष विचार करत असतो, ये मिहिका ये, हा मी तुझ्याकडे मागितलेला शेवटचा फेवर असणार आहे, यानंतर मी तुझ्याकडून कोणताही फेवर मागणार नाहीये. पण आता आता मुक्ताला धडा शिकवायला मी सज्ज राहणार आहे. ती मुक्ता जरा जास्त उडत होती ना, या सगळ्यामध्ये लग्न पण मोडेल आणि मुक्ता सुद्धा सावनीच्या तडाख्यातून सुटणार नाही असा विचार करत हर्षचं पुढचं प्लॅनिंग चालू होतं. आणि इकडे नताशाने सीसीटीव्हीचं मुक्ताला ऑलरेडी सांगितलेलं असतं. मुक्ता खूप मोठ्या मिशनवरती निघणार असते. सावनी आता हळदीसाठी तयार होत असते. सावनीला काही पटतच नसतं. त्या दोन दोन बायका तयार करण्यासाठी आलेल्या असतात, त्यांच्या अंगावरती सावनी वसा वसा ओरडत असते, काय हे केलं, कसल्या ह्या निऱ्या, ही साडी कशी नेसवली, मला हे अजिबात पटलं नाही, व्हा बाजूला, तुम्हाला जर का साडी नेसवता येत नसेल तर माझी माझी मी नेसेन, काय ह्या तुम्ही दोघी जणी, असं म्हणत सावनी खूप चिडचिड करत असते. तिकडे मुक्ता येते. मुक्ता म्हणते, सावनी आज तुमचा स्पेशल दिवस आहे की नाही, मग या स्पेशल दिवसाला तुम्ही चिडचिड करणं अपेक्षितच नाहीये, तुम्ही या स्पेशल दिवसाची बिलकुल चिडचिड करू नका, असं म्हणत आता मुक्ता सावनीला समजवायला लागते. सावनी म्हणते, बघ ना मुक्ता, म्हणजे मी खरं तर खूप मोठी डिझायनर हायर केली होती, ती मला साडी नेसवणार होती, पण आयत्या वेळेला तिचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, तिचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ती तिकडे निघून गेली आणि या दोन मुलींना पाठवले. या दोन मुलींना साडी नेसवता येत नाही, निऱ्या बघ कशा केल्यात त्या, त्या पूर्ण निऱ्या उलट्या सुलट्या केल्यात, मला काही ही साडी नेसलेली आवडली नाही. यावरती मुक्ता म्हणते, तुमचा दिवस स्पेशल आहे की नाही, हा दिवस स्पेशलच व्हावा असं वाटतंय की नाही तुम्हाला, मग तुम्ही शांत बसा, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला छानपैकी साडी नेसवून देऊ का? मुक्ता आता सावनीला मदत करायला येते. सावनी म्हणते, प्लीज मुक्ता, खरंच म्हणजे तू साडी छान नेसतेस, तू नेसवशील असं मला वाटतंय. मग मात्र सावनीला मुक्ता सुंदरपैकी तिला निऱ्या करून देते, तिच्या निऱ्या व्यवस्थित करते, तिची साडी पद्धतशीर करते आणि त्या दोन मुलींना बाकी सगळं उरकायला सांगते. मग मात्र सावनीला इकडे मुक्ताने केलेली प्लेटिंगची साडी आवडते आणि ती म्हणते, खरंच मुक्ता आज तू आलीस ना म्हणून मला मनाजोगी साडी नेसता आली. आणि त्या मुलींना म्हणते, बघा बघा, म्हणजे तुम्ही तर प्रोफेशनल आर्टिस्ट आहात, तुम्हाला तर साडी नेसवता आली पाहिजे, पण तुम्हाला काही येत नाहीये. ह्या मुक्ताने किती साडी छान नेसवली, शिका शिका मुक्ताकडून काहीतरी, असं म्हणत ती आता मुक्ताकडे पाहायला त्या मुलींना सांगते आणि म्हणते thank you thank you Mukta, आज माझा स्पेशल दिवस तू अजून स्पेशल केलास. आता मी खरं तर ठरवले की चिडायचंच नाहीये, उद्या माझ्या आयुष्यातला तो क्षण येणार आहे ज्या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहत होते, आणि ती बघ माझी बॅग बघ, असं म्हणत ती मुक्ताला तिची बॅग दाखवते. मुक्ताला बॅग दाखवत ती म्हणते बघ बघ बॅगवरती काय लिहिलंय, मिसेस अधिकारी. म्हणजे आजपासून उद्यापासून मला कोणी सावनी नाही म्हणणार आहे, मी आता उद्यापासून सावनी बोहीर नाही राहणार आहे, आत्तापासून मी होणार आहे तर सावनी हर्षवर्धन अधिकारी. उद्यापासून माझी एक नवीन ओळख जगासमोर येणार आहे, उद्यापासून माझा एक नवीन चेहरा जगासमोर येणार आहे आणि या आनंदाची मी हकदार आहे, तो आनंद मला मिळणार आहे, असं म्हणत सावनी खूप एक्सायटेड असते. उद्याच्या लग्नासाठी सावनीने बघितलेली स्वप्न बघता मुक्ताला आता खूप भीती वाटते, कारण या हर्षचं काहीतरी प्लॅनिंग आहे आणि सावनीची स्वप्न मोडणार आहेत हे फक्त मुक्ताला माहिती असतं. तोपर्यंत सावनी म्हणते हे काय मुक्ता, तू अशा साध्याच साडीमध्ये हळदीला येणार का, जा जा तू छानपैकी साडी नेसून ये बरं, असं म्हणत सावनी आता आपला स्वतःचा मेकअप आणि बाकीचं डेकोरेशनमध्ये बिझी होते. पण मुक्ताला तिची खूप चिंता वाटते. मुक्ताला कळतच नाही की या सगळ्यामध्ये आपण सावनीला उद्या जो झटका देणार आहोत तो झटका घेण्यासाठी किंवा तो झटका पेलण्यासाठी सावनी खरंच समर्थ आहे का? मुक्ताला खूपच टेन्शन येतं, पण सावनीला वाचवण्यासाठी मुक्ता ही स्टेप करायला तयार असते. आता इकडे रूम तर डेकोरेट करण्यासाठी मिहिका येते. जशी रूम तिला वाटते तशी ती छान रूम डेकोरेट करते, पण नताशाने सांगितल्याप्रमाणे तिकडे सीसीटीव्ही फुटेज मात्र काही मुक्ताला दिसत नसतं. इकडे आता मिहिका रूम फ्रेशनर लावते, छानपैकी रूम डेकोरेट करते, सुंदर फुलांचं डेकोरेशन करते. तेवढ्यात बेल वाजते. बेल वाजल्यावर ती वेटर कॉफी घेऊन येतो. मिहिका सांगते मला कॉफी नको आहे, कुणी पाठवली ही कॉफी? वेटर सांगतो हर्षवर्धनने. आता मात्र वेटरला सांगणारा हर्षवर्धन हा बाहेरच उभा असतो. तो वेटरला इशारा करत असतो की व्हेरी गुड व्हेरी गुड. आता वेटर इकडे कॉफी देतो, निघून जातो. कॉफी देऊन निघून गेल्यावर ती मुक्ता इकडे वाट पाहत असते ते म्हणजे सीसीटीव्ही फुटेज दिसण्याची, आणि बराच वेळ सीसीटीव्ही फुटेज दिसत नाही. नताशाला कॉल करते, नताशाला कॉल लागत नाही. मग मुक्ता घाबरते, काहीतरी गडबड आहे असा विचार करत मुक्ता आता ताबडतोब तिकडे पोहोचते. पण पोहोचल्यावर ती समोरचं दृश्य बघून मुक्ता हादरते. समोर नताशाच्या ऐवजी तिला मिहिका दिसते आणि तिला जबरदस्त धक्का बसतो. आता नक्की हर्षने हे कसं मॅनेज केलं आणि खरंच मिहिकाला त्याने काही त्रास दिलाय की हे फक्त नाटक आहे, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.